जय शिवराय मित्रांनो, pm kisan yojna या योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आशा लागली आहे की नेमका येणारा हप्ता हा राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमका हा येणारा हप्ता कधी मिळणार आहे, त्याच्यानंतर या योजनेमध्ये नवीन काय बदल झाले आहेत का, किंवा जे अपात्र झालेले शेतकरी आहेत तर ते पात्र कसे होणार आहेत, याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण आणि छोटासा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असाल, केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे pm kisan yojna. आणि या योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये असे दिले, 12,000 रुपये असे दिले जातात. मित्रांनो, आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना का जे काही सोशल मीडिया असेल तर त्यांच्या माध्यमातून एक बातमी पसरवली जात होती की 18 जुलै या तारखेला राज्यातील जे काही पात्र शेतकरी असेल तर त्यांच्या खात्यामध्ये हा 2000चा हप्ता जमा झाला आहे. परंतु सर्व शेतकरी मित्रांना सांगायचं गेलं तर शासनाच्या माध्यमातून अशा प्रकारची कोणतीही तारीख अजून डिक्लेअर केली नाही किंवा कोणतीही जाहिरात पत्रक त्यांच्या माध्यमातून काढलेलं नाही की या या तारखेला तुम्हाला PM किसानचा येणारा हप्ता हा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं कोणत्याही सोशल मीडियाच्या बातमीवर तुम्ही भरोसा ठेवू नका. ज्यावेळी शासनाच्या माध्यमातून अधिकृत पत्र काढलं जाईल, त्याच्यानंतर एक तारीख डिक्लेअर केली जाईल, तर ती तारीख तुम्हाला आम्हाला तुमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचली जाईल. तर मित्रांनो, आता या योजनेमध्ये नवीन बदल काय झाला आहे का? तर मित्रांनो, या योजनेमध्ये कोणत्याही प्रकारचा नवीन बदल झालेला नाही. आता याच्यामध्ये पात्र शेतकरी किंवा अपात्र शेतकरी हे आपण बघूयात. आपण जर पाहिलं असाल तर पात्र शेतकऱ्यांसाठी 3 अटी महत्त्वाच्या आहेत. याच्यामध्ये eKYC पूर्ण असणं, त्याच्यानंतर लँड सीडिंग स्टेटस असणं आणि त्याच्यानंतर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणं. ह्या तिन्ही अटी ज्या शेतकऱ्यांच्या पूर्ण असणार आहेत तर अशा सर्व शेतकऱ्याच्या अंतर्गत पात्र असणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांची एखादी सुद्धा अट याच्यापैकी नो असणार आहे तर ते शेतकरी यामध्ये सध्या अपात्र झालेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण झाली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर तुम्हाला बायोमॅट्रिक अर्थातच अंगठ्याच्या पद्धतीने तुमची eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. आणि ही eKYC केल्याच्यानंतर येणाऱ्या काही हप्त्यामध्ये सुद्धा हा तुमचे जे काय थांबलेले हप्ते असेल तर ते हप्तेसुद्धा जमा होणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये लँड सीडिंगचा प्रॉब्लेम. तर मित्रांनो, आपण पाहिलेच असाल लँड सीडिंग अर्थातच तुमच्या नावानं जी काय जमीन असेल तर त्या जमिनीचा सुद्धा प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांना आलेला आहे. तर याच्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचे तहसील कार्यालय असेल तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही तुमची अडचण दूर करू शकता. आणि जर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये कोणता अधिकारी जर टाळाटाळ करत असेल तर तुम्ही जे काय मेन तहसील अधिकारी असेल तर त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमची तक्रार करू शकता आणि तुमचं जे काय काम आहे तर ते अशा सोप्या पद्धतीने दूर करू शकता. आणि त्याच्यानंतर तिसरा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. तर आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधार लिंक अद्याप देखील झालं नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी जे काही पोस्ट पेमेंट बँकेचं खाते असेल तर ते खातं तुम्ही काढू शकता. आणि हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या 24 तासाच्या आत म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्याला आधार लिंक होतं. आणि जर तुमचे हप्ते त्याच्यामुळं काय जर काय थांबले असेल तर ते टोटल हप्ते हे तुमच्या खात्यामध्ये येणाऱ्या हप्त्यामध्ये जमा केले जातील. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. आणि त्याच्यानंतर येणाऱ्या हप्त्याची तारीख नेमकी कधी जाहीर केली जाणार आहे, ती तारीख, त्याच्यानंतर हा हप्ता कधी मिळणार आहे याचीसुद्धा माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.